आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या सुधाकर घारे यांची याचिका फेटाळली. कर्जत खालापूरमध्ये शिवसेनेत जल्लोषाचे वातावरण. 2024च्या विधानसभा निवडणुकीत विजयी उमेदवार शिंदेच्या शिवसेनेचे महेंद्र थोरवे यांनी सुधाकर घारे या नावाचे काही डमी उमेदवार उभे केले व काही मतदान केंद्रांवर झालेली गडबड अशा अनेक बाबींबाबत हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केली होते व आमदार थोरवे यांची आमदारकी जाणार अशी विधाने देखील केली होती. सुधाकर घारे यांनी महेंद्र थोरवे यांच्या समोर अपक्ष उमेदवारी लढवली होती व काही मतांनी घारेंचा पराभव झाला होता. पण अखेर उच्च न्यायालयाने सुधाकर घारे यांची रिट पिटिशन फेटाळली असून त्यांच्यासाठी व राष्ट्रवादीसाठी हा धक्का मानला जात आहे.
नमस्कार. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर जो विजय शिवसेनेचा आणि आमदार महेंद्र थोरवेंचा झालेला होता, त्यानंतर विरोधकांनी त्या विजयाबद्दल त्या निकालानंतर हायकोर्टामध्ये इलेक्शन पिटिशन दाखल करण्यात आलेलं होतं आणि सातत्याने विरोधकांकडनं कोर्टात निकाल आमच्या बाजूनी लागेल अशा पद्धतीच्या चुकीच्या वल्गना करून मतदारसंघातील जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न जो आतापर्यंत सुरू होता, आज माननीय हायकोर्टाने त्या इलेक्शन पिटिशनचा सत्याच्या बाजूनी विजयी झालेला आहे, निकाल दिलेला आहे. त्यामुळे विरोधकांनी ज्या वल्गना केलेल्या होत्या त्या पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघातील जनतेने, सुज्ञ जनतेने जो कौल आम्हाला दिलेला होता तो हायकोर्टाने सुद्धा त्याच्यावर आज शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे तो सत्याचाच विजय आहे आणि सत्य हे नेहमी परेशान होत असतं, परंतु सत्य हे कधीच पराजित होत नसतं, हे पुन्हा एकदा या आजच्या निकालावरून या ठिकाणी दिसून आलेलं आहे.